भूक लागली देखे.
देते ना.
चिऊ थांब की, आई देतेच ना.
चालू कर की. हा या सीताफळ खायला एकदम फर्स्ट क्लास, मऊ मऊ छान एकदम झालेले तयार.
गोड गोड. आई ते दहा रुपये दे बाई.
कशाला?
फायदा काय सीताफळाचा?
सीताफळ काय काय म्हणतात, सर्दी होती.
तिचं नाव कसं पडलं?
मला मला हो. मला पण सर्दी झालीत.
नाव कशामुळे पडलं?
जर तुला एक खा. जर खा.
काय सांगायचे थोडं थोडं
एकदम छान गोड गोड सीताफळ आहे ते बरं का. खाली ठेवू नका ना. सीताफळ खाऊन फळ आहे हे, उपासाला चालतंय. या सीताफळ खायला हो का, एकदम तयार सीताफळ आहे. आणि खायला कसं आहे रे, गोड आहे का?
पूर्ण माहिती सांगायची आहे, थोडं थोडं सांगायचं असते का?
सीताफळ सीताला आवडायचं म्हणून सीताफळ नाव पडलंय.
हम्म. गोड आहे म्हणून.
आणि राम रानात जंगलात राहायचे ना, तर त्याला फळं खाऊन जगायचं, जगत होते ते.
रामफळ.
सीता सीताफळ सीताला लय आवडायचे म्हणून सीताफळ पडलं. रामाचं रामफळ, पण रामफळ भेटतच नाही इकडं आमच्या इकडं.
अयो.
दीदी तू शाळा जाणार आहेस का?
हम्म.
बोल.
हा.
बोल की.
तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. काल दवाखान्यात गेलो आम्ही, तर काय परेशान झाले तुम्हाला काय सांगू आता. ते गाठ उठली म्हणून त्याच्या औषधं चालू होती त्याला दवा, तर त्याच्यात ही गोळ्या आल्या होत्या. हे ह्या गोळ्याने मानसिक स्थिती बिघडून गेली त्याची, वेगळं वेगळं काय काय बोलायला लागला.
बडबड करू लागला.
मग त्या डोक्याच्या दवाखान्यात गेलं, तिथं त्यांनी गोळ्या दिल्या, सकाळ संध्याकाळ खा म्हणून. यानं बडबड करत होता म्हणून त्याला दोन गोळ्या दिल्या मी तिथं. पण काय झालं माहीत नाही, झटकाच आल्यासारखं झालं, चक्कर येऊ लागली त्याला, झटका येऊन पडला, असं गुचक्या द्यायला लागला. लय अवस्था काल बेकार. आणि कसं कसं करून तिथं नेलं दवाखान्यात उचलून त्याला. त्यांनी म्हणले सगळं चांगलं आहे, पण त्या गोळ्यामुळं तू जेवण केलं नाही म्हणून झालं म्हणलं तसं. आणि मग तिथून दवाखान्यातून त्या मॅडमकडे गेलं, जे तिथून गोळ्या आणल्या होत्या त्या गोळ्या म्हणली त्या मॅडमने, जी पहिली ती गाठीबद्दल गोळ्या दिलेल्या त्याच्यातल्या अशा प्रकारच्या गोळ्या सात आठ गोळ्या आहेत ते सारखं खायच्या दिवसातून दहा दहा मिनिटांनी खायच्या. त्याच्यात ही पण सामील होत्या, पण ह्याच्यामुळं त्याला प्रॉब्लेम आला तसला, एकदम डोकं त्याचं हे झालं. ह्या गोळ्यामुळे इतक्या खतरा म्हणली तिनं मॅडमनं चक डायरेक्ट कचऱ्यात फेकून द्यायला सांगितलं ही गोळ्या. दचू तर टाकी गोळ्याचं नाव काय आहे माहीत नाही, पण ह्याच्यामुळं त्याला लई त्रास झाला. तर त्यांनी ती दुसरं नीट चांगलं राहावं म्हणून बघा माझा पोरगा आता उठून बसले, खाऊ लागले थोडं. तर काल त्याची अवस्था असं काय सांगावं, असं कुणावर वेळ नाही यावी अशी वेळ आलती. तेवढ्या माणसं होते की तेवढ्या माणसात असं माझं लेकरू कुठं बी चिखलात पडलं, कुठं कुठं उलट्या व्हायला लागल्या,
साडे नऊला जायचंय
गचक्या यायला लागले नुसते, असे उठून उभं राहायला
शाळेत. सव्वा अय
ए बोलू नका,
ताकद नाही.
ससनीला.
बारकं बारकं बोलत नाही.
ह्या ह्याच्या गोळ्यामुळं बघा माझं पोरं कामातून गेला असतं बरोबर. तीन ते तीन दिवस झालं डिप्रेशनमध्ये चालला होता तो, म्हणून मी काल गेले आणि काही टाकून द्यायला सांगितलं.
मी पण येऊ का?
ह्याचं नाव मनुष्य ह्याच्यामुळं त्याला एनर्जी जास्त इन्फॅक्ट झालं आणि ह्याच्यामुळं त्याची मानसिक मानसिक स्थिती बिघडून चक चालू होती. मग ती मॅडम म्हणल्या बरं झालं लवकर आल्या.
माझ्या नको
मग थोडं ॲडमिट केलं त्याला, तिथं इंजेक्शन दिलं उलट्या होणार नाही म्हणून. मग त्याला एक दोन तास तिथं आराम करायला लावलं आणि मग चार वाजता मॅ डॉक्टरला दाखवलं. मग ती म्हणली डॉक्टरने सगळं नॉर्मल आहे, B P normal, sugar normal, त्याची डोक्याची स्थिती चांगली, सगळं व्यवस्थित आहे. आता ती गोळ्या मी म्हणलं संध्याकाळी देऊ का, तर ते म्हणले द्या, काय हरकत नाही, गोळी चुकवायची नाही त्याचं जोपर्यंत आजार नीट होत नाही तोपर्यंत. तर काही टाकून द्यायला सांगितलं. बघा किती महागा मोलाच्या गोळ्या ह्या, आणि ह्यांनी माझ्या पोराचं पार जिंदगी उद्ध्वस्त करायला ते पहिलं बी दिलं तर डॉक्टरनी म्हणूनच झालं तर काय की असं मला तर वाटते बघा. हे असल्या गोळ्यामुळंच लय दिलेले आहेत पहिलं बी, असलं खाऊन तरी त्याचं डोकं फार बधीर झालं होतं. ते आता त्या मॅडमने कळलं की तिला ह्याच्यामुळे इफेक्ट झाले त्याला. तर त्या जिनं चिठ्ठी दिली ती लिहून त्याच्यातलं त्याच्यातलं नाव कट केलं आणि तुम्ही जरी गोळ्या आणायला गेल्या तर ही गोळी द्यायची नाही म्हणून अजिबात सक्त मना करायचं, त्याच्या पोटात एक सुद्धा गोळी जाऊ द्यायची नाही असली म्हणून सांगितले. तर आता ही शिवण्या लांब फेकून नदीला तिकडं कचऱ्यात.
ह्याच्यात टाकते की.
हां, हे असं असं गोळ्यामुळं माझ्या पोराला नव नवजीवन झाल्याने झाले. त्या गोळ्यात इतक्या खतरनाक डेंजर फार माणसाची मनस्थिती बदलून टाकायची शकते. टाक हे कचरा सगळा त्याच्यात, ते सीताफळाचा बी कचरा टाकायचा त्याच्यात टाका खाऊन सगळेजण. तर मला तो आता जरा बरं, नाही तर काल दिवसभर पोटात अन्नाचा रस नाही, एक कण खाणं नाही.
बळबळ त्याला खाऊ घातलं रस्त्याने येताना. तो धुंदीत झोपीच्या धुंदीत होता, त्याला काय कळत नव्हतं. इतका त्रास इतका त्रास झाला रात्री.
आणि जेवतो मी पण झोपायला.
आता कुठं त्याला बरं वाटायलंय, उठून बसलाय तो का आता.
तर आई
नको मला खा खा ना तू.
हे पण फळ आहे. आणि माझं दहा रुपये कुठे? हा
असतील ग. सीताफळ खायला का बोट घालून खाते त्याच्यात? हम्म?
खाते ते.
लय छान गोड सीताफळ, मला लय आवडतं सीताफळ बरं का. ह्या दिवसात सीताफळ लय लय महाग पण नाही, पन्नास रुपयाला किलो.
बघ असं खायचं.
ते.
बाय, बंद कर आता, झालं सांगून माझं सीताफळाचं.